आज 1 रुपयामध्ये पीक विमा आज शेतकऱ्यांना सुरू केला की नाही, लागू केला की नाही? आज माझा
शेतकरी मित्रांनो, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज केल्या मित्रांनो शेतकऱ्यांसाठी मोठमोठ्या घोषणा. पीक विमा, नुकसान भरपाई, अतिवृष्टी अनुदान, त्याचबरोबर आता शेतकऱ्यांना मिळणाऱ्या नवीन योजनांचे सुद्धा पैसे. तर मित्रांनो, अजित पवार काय काय म्हटले ही सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परंतु त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, कारण व्हिडिओमध्ये A to Z शेतकऱ्यांसंबंधी सविस्तर माहितीही दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही जर याआधी चॅनलवर केव्हा पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेतीविषयक किंवा विविध योजनाविषयी सर्वात अगोदर माहिती ही आपल्या ह्या चॅनलवर मिळते. तर मित्रांनो, चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. परंतु पुन्हा एकदा जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ठेवा. चला बघूया.
गारपीट, अवकाळी पाऊस, अतिवृष्टी, दुष्काळ कसलाही प्रसंग आला तर NDRFचा निधी, SDRFचा निधी माझ्या अडचणीतल्या शेतकऱ्याला बाहेर काढण्याच्या करता आम्ही त्याबद्दलचे निर्णय घेतो की नाही? कुठलं राहत असेल तर सांगा ना हक्कानी की अजित त्या दिवशी तू सांगावला आलेला होता, ही गोष्ट राहिली. बापूंनी सांगावं, भैया मानेनी सांगावं, बाबासाहेबांनी सांगावं, कुणी सांगावं, काही हरकत नाही. आपण एक परिवार आहे, आपल्याला लोकांचे प्रश्न सोडवायचे आणि त्या पद्धतीनं आपल्याला पुढे जायचंय. ही पण गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. अण्णासाहेब पाटील महामंडळातनं अण्णासाहेब पाटील महामंडळ भरणार, मला वाटतं 75,000 रुपये, 75 किती देणार? गोकुळ किती देत? गोकुळ किती देत? गोकुळ त्याच्यामध्ये सवलत देणार. हे सगळ्या योजना आहेत म्हणून दूध वाढलं, नाहीतर कसं दूध वाढलं असतं? शेवटी नेत्याला पण दृष्टी असावी लागती आणि त्या योजना तिथली भौगोलिक परिस्थिती घेऊन तिथं राबवाव्या लागतात. त्याकरता आमचं सगळ्यांचं काम चाललेलं आहे. जिल्ह्यामध्ये पर्यटन वाढवण्याच्या करता की देश पातळीवरच्या योजना करोडो रुपयाच्या योजना असतात, प्रचंड योजना असतात. आता येताना मला मुश्रीफ साहेबांनी 1000-1500 लोकांच्या करता घरबांधणीचा कार्यक्रम इथं दाखवला. इकॉनॉमी विकर सेक्शनच्या करता, भूमिहीन लोकांच्या करता, बेघर लोकांच्या करता. कशामुळे हे उभं राहतं? हे येड्या गाबाळ्याचं काम नाही, त्याच्यामध्ये कष्ट घ्यावे लागतात. आणि कुठल्या योजना आहे, कुठल्या योजना आल्या पाहिजे, कशा राबवल्या पाहिजे, या पद्धतीनं आम्ही सगळेजण.